नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक 14 यामध्ये आपण सादर करणार आहोत. आणि आजचा जो विषय मित्रांनो मराठी व्याकरणचे आपण 40 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे डॅश डॅश भाषा होय. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे डॅश डॅश भाषा होय. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मातृभाषा. कोणती आहे मित्रांनो? आपल्या घरामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे मातृभाषा होय. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कोणत्या लिपीत ध्वनीचा स्वतंत्र वर्ण आहे? कोणत्या लिपीत ध्वनीचा स्वतंत्र वर्ण आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे देवनागरी लिपीमध्ये ध्वनीचा स्वतंत्र वर्ण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, शकुंतलाच्या सौंदर्याचे वर्णन काय करावं? तिच्यासारखी सौंदर्यवती तीच या वाक्यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. शकुंतलाच्या सौंदर्याचे वर्णन काय करावं? तिच्यासारखी सौंदर्यवती तीच या वाक्यातील आपला अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनन्वय अलंकार आहे. कोणता मित्रांनो? अनन्वय. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मराठी भाषेत किती स्वरादीचा समावेश होतो? मराठी भाषेमध्ये किती स्वरादीचा समावेश होतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 स्वरादीचा समावेश होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, आमच्या अंगणात रोज फेरीवाला येत होता क्रियापदाचा प्रकार आपला ओळखायचा आहे. आमच्या अंगणात रोज फेरीवाला येत होता क्रियापदाचा प्रकार आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अपूर्ण भूतकाळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द आपला खालीलपैकी कोणता आहे ते ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कपाळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखायचे आहे. विद्वान या शब्दाचे आपला स्त्रीलिंगी रूप ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विदुषी. विद्वानचा विरुद्धार्थ म्हणजे स्त्रीलिंगी रूप कोणता आहे मित्रांनो? विदुषी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, गुरुजी मुलांना बसवितात क्रियापदाचा प्रकार आपला ओळखायचा आहे. गुरुजी मुलांना बसवितात क्रियापदाचा आपला प्रकार ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे प्रयोजक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, खापर फोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालपैकी कोणता आहे? खापर फोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दुसऱ्यावर दोष ठेवणे. काय मित्रांनो? दुसऱ्यावर दोष ठेवणे म्हणजे त्याला आपण खापर फोडणे असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, राजू अभ्यास कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता आहे? राजू अभ्यास कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आज्ञार्थी. काय मित्रांनो? आज्ञार्थी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, शेतकऱ्यांनी शेती नांगरली पण पाऊस पडला नाही. पण ह्या उभयान्वयी अव्ययाचा आपला प्रकार ओळखायचा आहे. शेतकऱ्यांनी शेत नांगरली पण पाऊस पडला नाही, पण या उभयान्वयी अव्ययाचा आपला प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे न्यूनतम बोधक. काय मित्रांनो? न्यूनतम बोधक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, माझा चष्मा आण यातील आण हे कोणते क्रियापद आहे? माझा चष्मा आण यातील आण हे कोणते क्रियापद आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आज्ञार्थी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, सामाजिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला डॅश डॅश असे म्हणतात. सामासिक शब्दाची फोड करून दाखवणाऱ्या पद्धतीला डॅश डॅश असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विग्रह असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, पुढीलपैकी कोणते अवयव उभयान्वयी अवयव आहे? पुढीलपैकी कोणते अवयव हे उभयान्वयी अवयव आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अथवा. हे काय मित्रांनो? अथवा हे उभयान्वयी अवयव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता. अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. वर पिता मुलाच्या लग्नामध्ये तोऱ्यात वावरत होता. अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विशेषण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, खालपैकी भाववाचक नाम ओळखायचे आहे. खालपैकी नाम आपला भाववाचक आपलं नाम ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सौंदर्य. काय मित्रांनो? सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा क्रियापदाचा आपला प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आज्ञार्थ. काय मित्रांनो? आज्ञा देणे म्हणजे मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा हे काय मित्रांनो? आज्ञा देणे म्हणजे आज्ञार्थ. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरण या उदाहरणातून कोणता अलंकार दिसून येतो? आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरण या उदाहरणातून कोणता अलंकार दिसून येतो?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उत्प्रेक्षा अलंकार हा दिसून येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, सिंहाची डॅश डॅश होते. सिंहाची डॅश डॅश होते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सिंहाची गर्जना होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, खालील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. आईने रवीला मारले. आईने रवीला मारले आपला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भाव्य प्रयोग. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, उरावर धोंडा ठेवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ पर्यायातून निवडायचा आहे. उरावर धोंडा ठेवणे या वाक्यप्रचाराचा योग्य आपला पर्यायातून अर्थ निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अवघड काम करावयास सांगणे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली प्रयोग ओळखा. वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, तळे या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? तळे या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तळी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगायचा आहे. मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संयुक्त क्रियापद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्यप्रचाराचा आपला अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जेमतेम खाण्यास मिळणे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मराठी भाषेमध्ये 34 व्यंजने आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनुज. अग्रजचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे अनुज आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्वरादी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो या वाक्यातील वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो या वाक्याचा आपला प्रयोग ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सकर्मक कर्तरी आहे. काय मित्रांनो? सकर्मक कर्तरी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, तगाई या शब्दसमूहातून काय स्पष्ट होते? तगाई या शब्दसमूहातून काय स्पष्ट होणारा म्हणजे अर्थ आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारे शासकीय कर्ज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे? दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दिग्दर्शिका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, तो नेहमी आजारी असतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तो नेहमी आजारी असतो या वाक्यातील आपला काळ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रीती वर्तमान काळ आहे. काय मित्रांनो? रीती वर्तमान काळ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. काय मित्रांनो? कर्मणी प्रयोग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, लाल सिंधी हा कशाची जात आहे? लाल सिंधी ही कशाची जात आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गायची जात आहे. लाल सिंधी ही गायची जात आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, पुढील पुल्लिंगी नामाचे वचन न बदलणारे नाम कोणते आहे? पुढील पुल्लिंगी नामाचे वचन न बदलणारे नाम कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हत्ती हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, बारभाई या शब्दाचा समास ओळखायचा आहे. बारभाई या शब्दाचा आपला समास ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे द्विगु समास आहे. कोणता मित्रांनो? द्विगु समास हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सामान्य नाम आहे. कोणत्या मित्रांनो? सामान्य नाम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, खालपैकी अनेक वचन शब्द ओळखा. खालीलपैकी अनेक वचनी शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शाळा. शाळा काय शब्द मित्रांनो? अनेकवचनी शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, समानार्थी शब्द ओळखा. आनंद. काय मित्रांनो? अनल. समानार्थी शब्द आपला ओळखायचा आहे अनल. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अग्नी. काय मित्रांनो? अनलचा अग्नी हा समानार्थी शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, रामाचा या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. रामाचा या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे षष्ठी ही विभक्ती आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आणि मराठी व्याकरणचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.